आता फ्रान्समध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात गोंधळ सुरू झालेला आहे आणि नेपाळमध्ये जसं घडलं तशा प्रकारची परिस्थिती निर्माण होईल का अशी शंका यायला लागलेली आहे. तर फ्रान्समध्ये ही जी अराजकता माजलेली आहे, सरकार बदली झालेलं आहे, याचं विश्लेषण आपण कसं करतो? ज्या वेळेला कुठल्याही देशामध्ये अराजकता माजते किंवा गोंधळ निर्माण होतो तर याला काही आर्थिक कारणं असतात, काही सामाजिक कारणं असतात, लोकांचा असंतोष असतो. म्हणजे कारणं ही जवळजवळ सारखीच असतात, परंतु त्या कारणांना पुढे घेऊन जाणं आणि त्याकरता आंदोलन सुरू करणं याकरता कुठली तरी शक्ती लागते. तर सध्या जी कारणं आहेत फ्रान्समध्ये ती सरळ आणि साफ आहेत की गेल्या 5 वर्षामध्ये 5 सरकारं बदललेली आहेत, त्यामुळे त्यांची जी धोरणं किंवा जी पॉलिसीज असते त्या एकसारख्या नाही, ज्यामुळे जो राज्यकारभार होतो तो ठीक होत नाही आहे. दुसरं, फ्रान्सची जी आर्थिक परिस्थिती आहे ती चांगली नाही आणि आत्ता जे बजेट जाहीर करण्यात आलं तर या बजेटमध्ये पुष्कळशा सोयी कमी केलेल्या आहेत, पेन्शन थांबवण्यात आलेलं आहे, सामाजिक सुविधा कमी करण्यात आलेल्या आहेत, तर जे लोकांना आवडलेलं नाही आहे. तिसरी गोष्ट, पाकिस्तान जी जी ज्यांची अर्थव्यवस्था आहे ती चांगली नाही, तर रोजगार निर्मिती म्हणा किंवा महागाई म्हणा ही वाढलेली आहे. सोशल अनरेस्ट नावाचा जो प्रकार असतो तो सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे. याचं कारण असं की तिथे काही डाव्या विचारसरणीचे पक्ष आहेत, काही ट्रेड युनियन्स आहेत, त्यांना वाटतं की सरकार बदली व्हावं आणि अशा प्रकारची ज्यावेळेला गोंधळ निर्माण होतो तर ते या गोंधळात भर घालतात आणि सरकार बदलीचा प्रयत्न करतात. म्हणजे कुठल्याही देशामध्ये जर सत्ता बदल करायचा असेल तर काही शक्ती या देशाच्या आत असतात की ज्या देशाच्या आतून प्रयत्न करतात, जसे इथले डावे पक्ष किंवा काही युनियन्स वगैरे, आणि काही देशाच्या बाहेरनं की जे असंतोषामध्ये भर घालतात. तर सध्या फ्रान्ससारख्या अगदी प्रगत राष्ट्रामध्ये सुद्धा अशा प्रकारचे प्रॉब्लेम सुरू झालेले आहेत. त्याच्यामुळे सामाजिक अस्वस्थता वाढलेली आहे आणि याच्यामध्ये कमी म्हणून की काय तर ब्लॉक एव्हरीथिंग नावाची मुवमेंट सुरू झालेली आहे. म्हणजे असंतोष दाखवायचा तर सगळंच थांबवायचं, पण सगळंच इंटरनेट थांबवणं असो किंवा सेवा थांबवणं असो किंवा हिंसाचार करणं असो किंवा हे करणं असो, हे काही तुमच्या तुमच्यासमोर असलेल्या आव्हानाचं उत्तर नाही आहे, पण ते लोकांना कळत नाही आहे आणि या आगीमध्ये तेल घालण्याचं काम अनेक जण करतात आणि अजून अराजकता पसरते. तर तशा प्रकारची अराजकता कोण पसरवतं आहे? अमेरिका पसरवत त्याला मदत करतं आहे का? चीन त्याला मदत करतं आहे का? याचं विश्लेषण आपल्याला आत्ता करता येणार नाही, परंतु एवढं नक्की की ज्या आतल्या शक्ती आहेत त्यांना अनेक बाहेरच्या शक्तीसुद्धा मदत करतायत आणि त्यांना युरोपमध्ये गोंधळ माजवायचा आहे, तर त्याच्यामध्ये रशियासुद्धा म्हणजे सामील असणं हा एक भाग होऊ शकतो. तर अंतर्गत कारणं आहेत, बाह्य कारणं आहेत, अर्थव्यवस्था आहे, सामाजिक व्यवस्था आहे, या सगळ्यामुळे इकडे मोठ्या प्रमाणामध्ये गडबड ही माजलेली आहे आणि यामुळे सरकार बदली होईल की नाही असं सुद्धा वाटतं आहे.